नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा आज श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा जो चौथा दिवस आहे त्या निमित्ताने आज दिवसभरामध्ये काय होऊ शकतं आणि साधारणपणे सरकारची रणनीती काय आहे, जरांगे पाटील हे आज काय करणार आहेत, कारण त्यांचं मध्यरात्री एकच्या सुमाराला मेडिकल एक्झामिनेशन करण्यात आलं, त्याचे तपशील जसे कळतील तसं आपण सांगू. परंतु लोकसत्तानं हे जे शीर्षक दिलंय ते तंतोतंत बरोबर आहे बरोबर आहे असं दिसतंय. सरकारचं मौन, जरांगे ठाम. कारण सरकारकडनं ह्या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात त्यांनी केलेल्या मागणीवरती काल जेव्हा ॲडव्होकेट जनरल वीरेंद्र सराफ यांच्याशी चर्चा केली गेली तेव्हाच मी म्हटलं होतं की हे आंदोलन इतक्यात मिटेल असं दिसत नाही, कारण सरकारनं दोन पातळीवरती भूमिका फार स्पष्ट केली. एक श्री देवेंद्र फडणवीस यांचं असं मत आहे की त्यांच्यावरती कितीही टीका झाली आणि कोणत्याही भाषेमध्ये झाली तरी त्या टीकेपेक्षा इतिहास त्यांना कर्तृत्वामुळं लक्षात ठेवेल. आणि पुढचे त्यांचे शब्द फार महत्त्वाचे आहेत की काही जरी झालं तरी भारतीय संविधानाच्या चौकटीत, म्हणजे पुन्हा हा शब्द त्यांनी खूप जाणीवपूर्वक वापरला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिलेल्या संविधानाच्या चौकटीमध्येच या आंदोलनाच्या संदर्भातल्या तोडग्याचा विचार होऊ शकतो. सो काय झालंय की मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण द्यावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे काल राज्य सरकारच्या वतीनं त्यांच्याशी कोणीही चर्चा केली नाही. आंदोलन सुरू झाल्यापासून महायुती सरकारमधील एकही मंत्री जरांगे यांच्या भेटीसाठी फिरकलेला नाही. दुसरीकडे मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार नाही या आपल्या भूमिकेवरती जरांगे ठाम आहेत. परिणामी आंदोलनाची कोंडी कायम आहे. आधीच्या सरकारमधलं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि आत्ताच्या सरकारमधल्या आंदोलनातला मूलभूत फरक असा आहे की ह्या सरकारमधनं कुणीही मंत्रीगण त्यांच्या भेटीला जात नाही आहेत आणि त्याबद्दलची स्पष्टता राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल महाराष्ट्राला सांगितली. त्यांचं असं मत आहे की जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी जेव्हा न्यायमूर्ती शिंदे गेले होते तेव्हाच त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की एकही मिनिटाचा एकही तासाचा अवधी ते हैदराबाद संस्थांमधल्या नोंदी आणि सातारा गॅझेटरच्या नोंदी ह्या संदर्भात अंमलबजावणीसाठी सरकारला देणार नाहीत. त्यामुळे तिथे जाऊन चर्चा काय करायची, जे त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यावरती आम्ही इकडे चर्चा करतो आहोत. कायदेशीर प्रक्रिया पार न पाडता आरक्षण कसे देता येईल अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेली आहे. त्यांचं असं मत आहे की सगळी कायदेशीर प्रक्रिया केल्याशिवाय आपल्याला जरांगे पाटील जे म्हणतात त्याप्रमाणे करता येणार नाही. शुक्रवारपासून आझाद मैदानात उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन संपण्याची चिन्ह नाही आहेत. आंदोलनाला आणखी एक दिवसासाठी परवानगी दिली आहे. दरम्यान एक जरी लाठी मारली तरी महाराष्ट्र बंद करू अशा असा इशारा जरांगे यांनी दिलाय. आंदोलन झाल्यापासनं जरांगे हे आज आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्यावरती आहेत. जरांगे आजपासून निर्जळी उपोषण सुरू करतायत, पाणीही ते घेणार नाही आहेत. आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की संविधानाबाहेर जाऊन आम्ही काही करणार नाहीत आणि म्हणून हे शीर्षक बरोबर आहे, सरकारचं मौन जरांगे ठाम. आज मुंबईकर पुन्हा वेठीला धरले जाऊ शकतात, कारण सुट्टीवर असलेला नोकरदार वर्ग मुंबईत सोमवारी म्हणजे आज त्याच्या कामावरती जाणार आहे. त्यामुळं मुंबईतील सी एस एम टी दिशेकडे येणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असेल. तर या या प्रवाशांची गर्दी आणि मराठा आंदोलक एकमेकासमोर येण्याची चिन्ह आहेत. मराठा आंदोलक सी एस एम टीत ठाण मांडून बसले आहेत. दैनंदिन प्रवाशांची पुन्हा गैरसोय होण्याची शक्यता आहे. शुक्रवारीही काही प्रमाणात त्यांना फटका बसला होता. त्यातच आजपासून काही शाळाही सुरू होत असल्यानं विद्यार्थी देखील वेठीला धरले जाण्याची भीती आहे. गण गणेशोत्सवाची सुट्टी असल्यानं सी एस एम टीकडं येणारा नोकरदार तुलनेनं कमी होता. गेल्या तीन दिवसापासून सी एस एम टीमध्ये अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी, गावावरून येणारे प्रवासी आणि मराठा आंदोलकच दिसत होते, परंतु आज मात्र परिस्थिती वेगळी असेल. आणि दरम्यान C S M T railway स्थानकात लोकल लोकल दाखल करतेवेळी लोकलचा वेग कमी ठेवण्याच्या सूचना मोटरमनला रेल्वे प्रशासनानं दिल्या आहेत. प्रत्येक स्थानकात लोकल काही सेकंद अधिक थांबवण्याचे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. आणि त्यामुळं असं दिसतंय की सध्या आपल्या प्रशासकीय पातळीवरती काय करता येऊ शकतं ह्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत. मनोज जरांगे यांच्या यापूर्वीच्या उपोषणाच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पडद्याआडून चर्चा सुरू ठेवली होती. शिंदे यांचे काही निकटवर्तीय जरांगे यांच्या संपर्कात होते. यापूर्वी दोन हजार तीन मधील आझाद मैदानात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काही स्वयंसेवी संघटनेचे पदाधिकारी आणि सनदी अधिकाऱ्यांची मदत घेतली होती. पडद्याआडून चर्चा सुरू होती. जरांगे यांच्या आझाद मैदानातील उपोषणाच्या वेळी अशी मुत्सद्देगिरी दिसत नाही, कोणी जरांगे यांच्याशी चर्चा करताना दिसत नाही असं दैनिक लोकसत्तानं व्रत प्रकाशित केलेलं आहे. सरकारकडून कोणी जरांगे यांच्याशी संपर्कही साधलेला नाही. फडणवीस किंवा भाजप नेत्याबद्दल जरांगे हे प्रत्येक वेळी फारच तिखट शब्द उच्चारत असल्यामुळं बहुधा तसं झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी जी आपली भूमिका अधोरेखित केली आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या संविधानाबाहेर जाऊन काहीही करणार नाही असं परखड मतप्रदर्शन करतानाच कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन आरक्षण दिल्यास ते टिकणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती स्पष्ट केलेलं आहे. पुढे ते असे म्हणाले की मला कोणी कितीही शिव्या दिल्या जरी ते समाजाच्या हिताचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात सांगितले आहे त्याबाहेर मी जाऊ शकत नाही. आता जरांगेंना कोणता मुद्दा पटेल किंवा नाही हे मला सांगता येणार नाही आणि मला त्यांच्या मनात शिरता येणार नाही. तर आझाद मैदानावरील आंदोलनच संपलं असतं जर मला त्यांच्या मनात शिरता आलं असतं असं म्हणालेले आहेत. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी कालच्या त्यांच्या दोन वेळच्या पत्रकार परिषदेतनं काय सांगितलं आहे, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नाही असं मी सहा दिवसापूर्वी ते जजमेंट महाराष्ट्राला सांगितलं होतं, ज्याच्याबद्दल आता सखोल अशी महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. आणि मला नेहमी आनंद वाटतो की आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा प्रत्येक मुद्दा सखोलपणे इतर कोणाच्या लक्षात यायच्या आधीच मी तो मांडलेला असतो आणि म्हणून आमचे अंदाज शंभरपैकी शंभर वेळेला बरोबर येतात. आत्ता त्याच न्यायमूर्ती मादलापल्ले सरांच्या जजमेंटवरती चर्चा सुरू आहे आणि त्याच्यावरती मग मनोज जरांगे पाटील यांनी पण एक उपाय शोधला आहे. ते असं म्हणतायत की जर न्यायालयाचा असा शब्द असेल की असं आरक्षण देता येणार नाही तर सरसकट आरक्षण हा शब्द काढा, ज्यांची कुणबी म्हणून नोंद आहे त्यांना तरी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घ्या, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी केली, म्हणजे कालच्या प्रेसमध्ये. तसेच आंदोलकांना एक जरी काठी मारली तर महाराष्ट्र बंद पाडू असं ते म्हणाले. दरम्यान आंदोलकांची वाढती आक्रमकता आणि संख्या पाहून पोलिसांनी मंत्रालय आणि मंत्रालयाचा परिसर बॅरिकेड लावून बंद केला आहे. वाहतुकीसह पायी चालत जाण्यालाही अटकाव केलेला आहे. रविवारी सकाळपासून मंत्रालय आणि परिसर वाहतुकी वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वेळकाढूपणा करत आहेत आणि मराठा समाजाचा सरकारने अंत पाहू नये असं म्हटलेलं आहे. दरम्यान राज्यभरातनं मराठा आंदोलकांना रसद येते आहे. मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाल्यानं सर्व उपहारगृह, खाद्यपदार्थांची दुकानं बंद केल्याचा आरोप आंदोलकांनी केला होता. त्यानंतर राज्यभरातून ट्रकद्वारे पाण्याच्या बाटल्या आणि अन्नधान्याचा पुरवठा करण्यात आला आहे. मुंबई महानगरातून ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकऱ्या, पोळ्या आणि चटण्या, ठेचा, बटाट्याची भाजी, पिठले, वरण भात आणि सी एस एम टी परिसर आझाद मैदानात हे पुरवण्यात आलेलं आहे. सी एस एम टी परिसरात अनेक ट्रक भरून पाण्याच्या बाटल्या रविवारी दाखल झाल्या होत्या. आझाद मैदानात ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकऱ्या आणि पोळ्यांचा ढीग रच ढीग रचला होता. शेंगदाणा, मिरचीचा ठेचा, पिठले, भाकरी, कांदा भाकर, बटाट्याची भाजी, उसळ, वरण भात, छोले भात असे खाद्यपदार्थ पुरवून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलकांची सोय करण्यात आलेली आहे. एक भाकरी कृतज्ञतेची असं एक उपक्रम ह्या दरम्यान राबवण्यात येत आहे. दरम्यान एक सरकारची भूमिका अशी पण दिसते आहे की जे जे श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे ते सगळं सांगायचं मराठा समाजासाठी, आणि म्हणूनच एक शिवभक्त म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास पन्नास फलक लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय काय मराठा समाजासाठी केलं ह्याबद्दलचे सगळे तपशील आहेत. एक शिवभक्त या नावानं हे फलक लावण्यात लावण्यात आलेले आहेत. आणि पुन्हा एकदा बैठकांना हा जो जोर सुरू आहे त्यातनं चर्चेला फारसा काही वाव मिळताना दिसत नाहीये. आणि आज ज्या पद्धतीनं हे आंदोलन निर्जळीच्या पातळीवरती जाणार आहे त्या पद्धतीत पाहता आंदोलनाची तीव्रता वाढेल आणि सरकारला ह्यातनं तोडगा काढण्याच्या दृष्टीनं ॲडव्होकेट जनरल काय मार्गदर्शन करतात ते बघायचं. दरम्यान पत्रकारांच्या संदर्भामध्ये त्यांना चुकीची वागणूक मिळते आहे, कोणी खडे मारत आहे किंवा खरं तर टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशननं आरोप केला आहे की नको त्या गोष्टी पत्रकारांच्या बरोबर घडतायत आणि जर असं झालं तर मनोज जरांगे पाटील यांनी योग्य त्या शब्दामध्ये आपल्या समर्थकांना समज द्यावी. काल तसं घडलं. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समर्थकांना त्यांच्या नेहमीच्या ग्राम्य भाषेमध्ये शिव्या सकट योग्य तो संदेश दिलेला आहे. परंतु त्यानंतर सुद्धा जर हे आंदोलन सुरूच राहिलं तर पत्रकारांची भूमिका काय असेल याकडेही आपलं लक्ष असेल. या आंदोलनातली प्रत्येक छोटी मोठी घडामोड ही महाराष्ट्रानं समजून घेणं, त्यातले मधले अर्थ समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण महाराष्ट्र एका विशिष्ट अशा टप्प्यावरती आज उभा आहे आणि भविष्यामध्ये जेव्हा केव्हा आमच्या ह्या एक्सप्लेनर व्हिडिओची नोंद घेतली जाईल तेव्हा लोक म्हणतील की आम्हीच असं एकमेव होतो की जे सतत यातले मधले अर्थ आणि त्याचे भविष्यातले परिणाम महाराष्ट्राला सांगत होतो आणि तुम्ही हे लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much.